नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. माजी मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या वतीने गोरगरीब, वंचित, शेतमजूर, शेतकरी यांना फराळ वाटप. परंडा शहरातील जनसामान्य गोरगरिबांचे नेते, भावी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते, माजी नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने परंडा शहर व तालुक्यातील नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक JS group Paranda शहर व माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर मित्रमंडळ परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. परंडा मतदारसंघातील महाभयंकर नैसर्गिक आपत्तीच्या संकटातून उद्भवलेली महापूर परिस्थितीमुळे शेतकरी व शेतमजुरांचा संसार कोलमडला आहे. जगण्याची भ्रांत झाली आहे. परंडा मतदारसंघाचे आमदार, माजी आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत तात्काळ मदतीला धावून आले. प्रशासकीय मदतीसाठी शासन दरबारी पाठपुरावा केला. तसेच दीपावलीसारख्या महत्त्वाचा सण आला आहे. या सणासाठी शेतकरी, शेतमजूर, दीनदलित, गरीब, वंचित यांना प्रेमापोटी फराळ तयार करून वाटप केले. परांडा भूम वाशी या तालुक्यातील जनतेला फराळ वाटप करण्यात आले. यावेळी परांडा येथील मदारी समाजातील व शेतमजूर गरीब लोकांना फराळ व इतर साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी धनंजय सावंत, रामचंद्र घोगरे, दत्ता साळुंके, माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर, राहुल डोके यांच्या संकल्पनेतून संजयकुमार बनसोडे, विजयकुमार बनसोडे यांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आले. आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या मदतीबद्दल नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. RAYAT SANWAADसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.